सोनं एक अशी मौल्यवान धातू जी हजारो वर्षापासून मानवजातीसाठी श्रीमंती, शक्ती आणि सुरक्षिततेचं प्रतीक राहिलं आहे. पण आजच्या आर्थिक आणि जागतिक संदर्भात सोन्याचं महत्त्व फक्त दागिन्यापुरतंच मर्यादित नाही, तर गुंतवणुकीसाठीही एक सुरक्षित आश्रयस्थान बनले आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आर्थिक परिस्थिती, जागतिक संघर्ष आणि मध्यवर्ती बँकेच्या धोरणामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि भविष्यात काय बदल अपेक्षित आहेत. चला तर मग पाहूया. सोन्याचा इतिहास इतका जुना आहे की तो मानवजातीच्या प्रारंभिक संस्कृतीपासूनच आपल्यासमोर आहे. प्राचीन काळात राजशाहीचे प्रतीक म्हणून सोनं वापरलं जात असे आणि व्यापारात देखील याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होत असे. भारतात सोन्याचे महत्त्व अन्य कोणत्याही देशाच्या तुलनेत अधिक आहे, कारण इथे सोन्याचे दागिने फक्त वैभवाचं प्रतीक नाही, सामाजिक आणि धार्मिक मूल्यांचंही परिचायक आहे. प्राचीन व्यापार मार्ग ज्यामध्ये सोनं एक चलन म्हणून वापरलं जात असे, आजच्या आर्थिक बाजारपेठेतील गुंतवणूकदारासाठीही एक महत्त्वाचा घटक ठरत आहे. सोनं केवळ श्रीमंतीचं प्रतीक नसून संकटाच्या काळात सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखलं जातं. परंपरागत दागिन्यामागील भावनात्मक आणि सांस्कृतिक मूल्यापेक्षा सोनं आपल्याला आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य देतं, त्याची स्थिरता आणि रासायनिक गुणधर्म. सोनं एक निष्क्रिय धातू आहे, ज्यावरती हवा, पाणी किंवा इतर रासायनिक पदार्थाचा प्रभाव होत नाही. लोखंड जसे गंजते तसं सोनं कायमस्वरूपी चमकतं. ही स्थिरता त्याच्या मूल्याचा अनपेक्षित प्रमाणात वाढवते. खाणीतून जर सोनं काढायचं झालं तर त्यासाठी खूप मेहनत आणि गुंतवणुकीची प्रक्रिया पार करावी लागते आणि म्हणूनच त्याचं मूल्य जागतिक स्तरावर कायम आहे. गेल्या काही काळात सोन्याच्या किमतीमध्ये झालेल्या चढ उतारावर आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आर्थिक स्थिरतेपासून जे जागतिक राजकारणापर्यंत अनेक घटकांनी या मौल्यवान धातूच्या किमतीवर प्रभाव टाकला आहे. उदाहरणार्थ, दोन दिवसापूर्वी सोन्याने नव्वद हजार रुपयाचा एक महत्त्वाचा टप्पा पार केला होता. आज चोवीस कॅरेटच्या सोन्याची किंमत प्रति ग्रॅम नव्वद हजार चारशे चाळीस रुपये असल्याचे पाहायला मिळत आहे. हा आकडा केवळ आकडेवारी नसून त्यामागे आर्थिक धोरणातील बदल, जागतिक संघर्ष आणि मध्यवर्ती बँकेच्या निर्णयाची छाप आहे. मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांसाठी एक गंभीर विषय बनून आला आहे, कारण सोन्याच्या किमतीमुळे त्यांची परंपरागत गुंतवणुकांची पद्धत बदलत आहे. आर्थिक उत्पन्न दोन ते दहा लाख रुपयाच्या लोकांसाठी सोनं नेहमीच गुंतवणुकीचं मुख्य माध्यम राहिलं आहे. पण आता सोन्याचे महाग दर यामुळे या वर्गातील लोकांना गुंतवणूक करण्याची संधी कमी मिळत आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत मध्यवर्ती बँकेची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. केवळ अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेचे नव्हे, तर जगभरातील अनेक बँका आर्थिक धोरणं राबवताना सोन्यात गुंतवणूक वाढत आहे.
त्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी केलं आहे. जगभरातील मध्यवर्ती बँकांनी सध्या प्रत्येक वर्षी एकत्रितपणे एक हजार टनापेक्षा जास्त सोनं खरेदी केलं आहे. उदाहरणार्थ, दोन हजार चोवीसमध्ये भारताने बँक ऑफ इंग्लंडकडून सातशे सव्वीस टन सोनं खरेदी केलं आहे. हा फक्त एक आकडा नाही, तर यामागील जागतिक आर्थिक परिस्थितीचं आणि सुरक्षाविषयक चिंता याचं प्रतीक आहे. सामान्यतः बँकांनी सोनं फिजिकल फॉर्ममध्ये आपल्या देशात ठेवण्यास सुरुवात केली आहे. यामुळे जागतिक पातळीवर सोन्याचा पुरवठा आणि वितरणावर परिणाम होऊ शकतो. त्याचा परिणाम शेवटी बाजारपेठेच्या किमतीवर होतो. गुंतवणूकदारांमध्ये सध्या सोन्याबद्दल विश्वास वाढला आहे. आर्थिक मंदीच्या भीतीने आणि चलनवाढीच्या दरामुळे अनेक गुंतवणूकदार सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून स्वीकारत आहेत. व्याजदर कपातीच्या निर्णयानंतर डॉलरच्या तुलनेत सोन्याची आकर्षकता वाढते. उदाहरणार्थ, मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेने व्याजदर वाढवून आर्थिक स्थिरतेसाठी आवश्यक ती पावले उचलली होती. परंतु गुंतवणूकदारांनी पूर्वसूचना मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सोन्यामध्ये गुंतवणूक केली आहे. यामुळे आज सोन्याचा दर सर्वकालिक उच्चांकाकडे जात आहे. या परिस्थितीत जे लोक सोनं कमी दरात खरेदी करण्याची अपेक्षा करत होते, त्यांचा भ्रम निराशेमध्ये बदलला आहे. परंतु ज्यांनी सोन्यामध्ये गुंतवणूक केली आहे, त्यांना आता एक आकर्षक रिटर्न मिळवता येत आहे. जागतिक राजकारण आणि भूराजकीय तणाव याचा देखील सोन्याच्या किमतीवर मोठा प्रभाव पडत आहे. इस्रायल हमास संघर्ष, रशिया युक्रेन संघर्ष आणि चीन तैवान यासारख्या घटकांनी गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचं वातावरण निर्माण केलं आहे. या घटनांमुळे मध्यवर्ती बँका आणि मोठ्या संस्थांनी सोन्यात आर्थिक गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सोन्याची मागणी वाढली आहे आणि यामुळे किंमत सतत वाढत आहे. काही तज्ज्ञांचा विश्वास आहे की येणाऱ्या काळात सोन्याची किंमत एक लाख रुपयाच्या पलीकडे जाऊ शकते. परंतु हे बदल किती लवकर आणि किती प्रमाणात होणार आहेत, याबद्दल अचूक भविष्यवाणी करणे कठीण आहे. प्रत्येक घटकाचा परिणाम एकमेकांवर अवलंबून असतो आणि जागतिक बाजारपेठेची गती अनपेक्षित बदलांनी भरलेली असते. सोन्याची उपलब्धता आणि त्याचं उत्खनन याचाही एक महत्त्वाचा पैलू आहे. मानवी इतिहासात एकूण दोन लाख टनापेक्षा जास्त सोनं उत्खनन केलं जातं. परंतु आजच्या जागतिक पुरवठा संदर्भात जमिनीखाली फक्त पन्नास हजार टन सोनं शिल्लक आहे, असा अनुमान आहे. ही दुर्मिळता आणि वाढत्या मागण्यामुळे भविष्यकालीन पुरवठा आणखी कमी होऊ शकतो. जर खणकामात सुधारणा झाली नाही आणि नव्या स्रोताचा शोध लागत नाही, तर सोन्याच्या किमतीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यामागे एक महत्त्वाचा मुद्दा आहे, सोन्याच्या उत्पादनातील मर्यादा आणि त्याची वाढती मागणी या दोघांच्या संघर्षामुळे भविष्यात सोन्याची किंमत आणखी उच्चांकाकडे जाण्याची शक्यता कायमची आहे. चालू काळातील आर्थिक धोरणे, विशेषतः अमेरिकेच्या मध्यवर्ती बँकेच्या व्याजदर नियमांची निर्णयांची सोन्याच्या किमतीवर मोठा परिणाम केला आहे. उच्च व्याजदरामुळे प्रारंभिक काळात सोन्याची गुंतवणूक कमी दिसली, परंतु कपातीच्या निर्णयानंतर गुंतवणूकदारांनी सोन्याकडे अधिक आकर्षण दाखवलं आहे. महागाई आणि चलनवाढीच्या काळात गुंतवणूकदार एक सुरक्षित आश्रय शोधत असतात. सोनं, ज्याची किंमत कमी बदलते आणि जी आर्थिक संकटात एक स्थिर गुंतवणूक मानली जाते, त्याच्याकडे झुकाव वाढला आहे. यावेळी मध्यवर्ती बँकांनी देखील सोन्यातील गुंतवणूक वाढवून भविष्यातील आर्थिक संकटाच्या तयारीसाठी एक स्थिर धरण तयार केलं आहे. आजच्या दिवसापासूनच सोन्याची किंमत एका निश्चित दिशेने जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता आपण पाहूयात त्या गुंतवणूकदारांची कहाणी ज्यांनी सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आहे. त्यांच्या अनुभवातून आपण जाणून घेऊ शकतो की बदलत्या बाजारपेठेने त्यांच्यावर कसा परिणाम केला आहे. मी नेहमीच सोन्यात गुंतवणूक करतो, कारण माझ्यासाठी तो एक सुरक्षित आश्रय आहे. सध्या बाजारपेठेतील चढ उतार पाहून मला खात्री होते की माझं सोनं भविष्यात अधिक मूल्यवान बनेल. हे मत अनेक गुंतवणूकदाराच्या मनातील आहे. परंतु काहींच्या दृष्टीने या उच्च किमतीमुळे सुरुवातीला काही अडचणी येत आहेत. माझ्या कुटुंबासाठी सोनं नेहमीच एक परंपरा राहिली आहे, पण आता त्याच्या उच्च दरामुळे मी परंपरागत पद्धतीने खरेदी करण्याऐवजी थोडंफार विचारपूर्वक गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. भविष्यात सोन्याची किंमत कशी असणार हे अनेक तज्ज्ञ आणि विश्लेषकांच्या मते अवलंबून आहे. काहींच्या मते पुढील काही महिन्यामध्ये सोन्याची किंमत एक लाख रुपयाचा टप्पा गाठण्याची शक्यता आहे, तर काहींच्या दृष्टीने ही किंमत यापेक्षा अधिक वाढू शकते. अमेरिकन अर्थव्यवस्थेतील मंदीची भीती आणि जागतिक राजकारणातील अस्थिरता यांचा विचार करता गुंतवणूकदारांना सावधगिरी बाळगावी लागेल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, सोनं नेहमीच सुरक्षित गुंतवणुकीचं एक माध्यम राहिलं आहे. जर भविष्यातील किंमत नेमकी किती असणार याचा अंदाज लावणं कठीण असलं तरी यावरील बाजारपेठेची किती आणि जागतिक घटनांचा प्रभाव यावरून आपण निश्चितपणे म्हणू शकतो की सोन्याची भूमिका आर्थिक जगात कायमची असेल. सोन्याच्या किमतीच्या वाढीचा सामाजिक परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतो. मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांसाठी, जे पारंपरिक गुंतवणुकीचे मुख्य आधारस्तंभ आहेत, त्यांच्यासाठी ही परिस्थिती चिंतेची बाब ठरत आहे. आर्थिक बदलासह सामाजिक मूल्य आणि परंपरा देखील बदलत आहेत. जुन्या काळापासून सोनं फक्त वैभवाचं प्रतीक मानलं जात होतं, परंतु आज ते एक सुरक्षित गुंतवणुकीचं माध्यम बनलं आहे. या बदलत्या परिस्थितीत लोकांनी आपली गुंतवणूक धोरणे पुन्हा एकदा तपासावे. जागतिक आर्थिक संकटाच्या काळात गुंतवणूकदारांना एक सुरक्षित आश्रय मिळण्याची गरज भासते. सोनं हे नेहमीच अशाच आश्रयाप्रमाणे ओळखले गेले आहे. आर्थिक मंदी, चलनवाढीचा प्रभाव आणि जागतिक राजकारणातील अस्थिरता या सगळ्याच घटकांनी सोन्याची मागणी वाढली आहे. गेल्या काही वर्षात जगभरातील अनेक देशांनी आपल्या आर्थिक धोरणात बदल केले आहेत. या बदलामुळे सोन्याच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. परंतु या संकटाच्या काळात सोने एक अशी गुंतवणूक आहे जी दीर्घकालीन सुरक्षा देते. आता प्रश्न असा आहे, भविष्याचा आर्थिक आराखडा कसा असेल आणि त्या आराखड्यात सोन्याची भूमिका किती महत्त्वाची ठरेल? या बदलत्या परिस्थितीत अनेक तज्ज्ञांचा विश्वास आहे की सोन्याची किंमत आणखी वाढू शकते, जी गुंतवणूकदारासाठी आणि देशाच्या आर्थिक धोरणासाठी एक महत्त्वाची दृष्टी असेल. आजच्या या आर्थिक प्रवासात आपण पाहिलं की प्रत्येक घटक, जागतिक राजकारण, आर्थिक धोरण, सामाजिक परिस्थिती आपापल्या प्रकारे सोन्याच्या किमतीवर परिणाम करत आहे. आपल्या निर्णयामध्ये विचारपूर्वक पाऊल उचलणं आणि जागतिक परिस्थिती समजून घेणं हे आपल्याला उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जाईल. मंडळी, आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kata Kirr चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.